नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की सहावं इंद्रिय म्हणजे काय आणि या इंद्रियाची दहा दुर्मिळ रहस्य कोणती. तर मंडळी, आपण दररोज पाहतो, ऐकतो, अनुभवतो, या पाच इंद्रियांमधून मिळालेल्या जगाचा अनुभव घेतो. पण कधी असं झालंय का की कोणत्याही पुराव्याशिवाय तुम्हाला काहीतरी होणार असं जाणवलं किंवा एखादी व्यक्ती भेटणार असं वाटलं आणि ती खरोखर तुम्हाला भेटली, किंवा अचानक मनामध्ये एखादी गोष्ट आली किंवा एखादी गोष्टी तुम्ही टाळली आणि त्यामुळं तुमचं संकट टळलं? तर मंडळी, हीच ती शक्ती आहे जी आपल्या पाच इंद्रियांच्या पलीकडे कार्य करते आणि तिलाच आपण सहावं इंद्रिय किंवा सिक्स्थ सेन्स म्हणतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की सहावं इंद्रिय म्हणजे नेमकं काय, ते कसं काम करतं, विज्ञान आणि अध्यात्म या दोघांनी त्याचं रहस्य कसं समजावून सांगितलं आहे. आपल्याकडे डोळे, कान, नाक, जीभ आणि त्वचा ही पाच इंद्रिय बाह्य जगाशी संपर्क साधतात, पण सहावं इंद्रिय आपल्या आतील जगाशी जोडतो. हे म्हणजेच आपलं अंतर्ज्ञान, ज्याला आपण intuition म्हणतो. शब्दांशिवाय, पुराव्यांशिवाय काहीतरी जाणून घेण्याची ही क्षमता असते. हे फक्त विश्वास नाही, तर एक नैसर्गिक संकेत प्रणाली आहे जे आपल्या मेंदूमध्ये आणि हृदयामध्ये दोन्हीकडेही कार्य करते. आता यामध्ये विज्ञान काय सांगतं? अनेक शास्त्रज्ञांनी या शक्तीचा अभ्यास केला आहे. दोन हजार बारा साली अमेरिकेतील एका इन्स्टिट्यूटमध्ये एक प्रयोग झाला, जिथे लोकांना काही दृश्य दाखवण्याआधीच त्यांच्या हृदयाचे आणि मेंदूचे सिग्नल बदलत होते. म्हणजेच मेंदू आणि मन घडणाऱ्या घटनेपूर्वीच त्याचा अंदाज घेत होते. याचा अर्थ सहावा इंद्रिय हा भविष्य सांगणारा नाही, पण आधीच जाणवणारा सिग्नल रिसिव्हर आहे. त्यानंतर बघूया का पिनल ग्लँडचं गुपित. म्हणजे आपल्या मेंदूमध्ये एक लहानशी ग्रंथी आहे, तिला आपण पिनल ग्लँड किंवा ज्याला थर्ड I असंही म्हटलं जातं. ही ग्रंथी मेलाटॉनिन तयार करते, जी आपल्या झोप, जागृती आणि अंतर्मनावर परिणाम करते. अनेक प्राचीन संस्कृतींमध्ये भारत, मिसर आणि तिबेटमध्ये या ग्रंथीला आत्मिक दृष्टीचं केंद्र मानलं गेलं आहे. योगशास्त्रामध्ये यालाच आज्ञाचक्रसुद्धा म्हणतात. एकोणावीसशे नव्वदमध्ये एक अद्भुत असा प्रयोग झाला, ज्यामध्ये वैज्ञानिकांनी व्यक्तीच्या शरीरामधून डी एन ए वेगळं करून दुसऱ्या खोलीमध्ये ठेवला.
जेव्हा त्या व्यक्तीला भावनिक व्हिडिओ दाखवला गेला, त्याच्या शरीरापासून दूर ठेवलेला डी एन ए नमुना त्या भावनांना तत्काळ प्रतिसाद देत होता. म्हणजेच आपला डी एन ए देखील आपल्या मनाशी जोडलेला आहे. यावरून हे सिद्ध होतं की सहावं इंद्रिय हे केवळ मानसिक नाही, तर आपल्या शारीरिक स्तरावरही सक्रिय असतं. प्राण्यांमध्ये सुद्धा ही क्षमता आपल्यापेक्षाही अनेक पटींनी जास्त असते. भूकंप येण्याआधी कुत्रे आणि पक्षी विचित्र वागतात, साप बाहेर येतात, गायी हंबरतात. त्यांना पृथ्वीतील चुंबकीय बदल आणि ऊर्जेमधील कंपनं आधीच जाणवतात. म्हणूनच प्राणी हे नैसर्गिक अलार्म सिस्टम म्हणून ओळखले जातात. तर मंडळी, सहावं इंद्रिय अनेकदा मनाच्या आवाजातून बोलत असतं. एखादा निर्णय घ्यायचा की नाही, कोणावर विश्वास ठेवायचा की नाही, अशा क्षणी अंतर्मनातून एक इशारा येतो आणि हा इशारा नेहमी शांत असतो, पण सत्याच्या जवळचा असतो. म्हणूनच बुद्ध, योगी आणि संत म्हणतात, शांत मनामध्येच परमेश्वराचा आवाज ऐकू येतो. जेव्हा मन शांत, अहंकार विरहित होतं, तेव्हा सहावं इंद्रिय कार्यरत होतं. त्यानंतर बघूया की ध्यानाद्वारे सहावा इंद्रिय जागृत कसा करता येतो. तर मंडळी, दररोज काही मिनिटं ध्यान करणं सहावं इंद्रिय सक्रिय करण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे. डोळे मिटून आणि श्वासावर लक्ष केंद्रित करावे. कपाळाच्या मध्यभागी निळा प्रकाश कल्पना करावी. शांतपणे ओमचा उच्चार करावा. मनात येणाऱ्या भावनांना थांबवू नका, फक्त बघा. असं केल्याने आज्ञाचक्र जागृत होतं आणि आपलं जे अंतर्ज्ञान आहे ते प्रबळ होतं. यानंतर बघूया की गट फिलिंगचं रहस्य काय आहे. तर मंडळी, अनेक वेळा आपण म्हणतो मला आतून जाणवलं. हे काही बोलायचं वाक्य नाही, तर यामागे सुद्धा एक शास्त्र आहे. आपल्या पोटामध्ये दहा कोटीहून अधिक न्यूरॉन्स असतात. यालाच वैज्ञानिक भाषेत सेकंड ब्रेन म्हणतात. म्हणूनच जेव्हा काहीतरी चुकीचं घडणार असतं, म्हणजे आपल्या हातून एक बेचैनी निर्माण होते, हा असतो सहाव्या इंद्रियाचा सिग्नल. यानंतर बघूयात की भविष्य जाणण्याचे संकेत. सहावा इंद्रिय भविष्य सांगत नाही, पण भविष्याचे संकेत मात्र देतो. विश्वातील प्रत्येक घटनेपूर्वी सूक्ष्म कंपन, ऊर्जा तरंग निर्माण होतात. काही संवेदनशील लोकांना हे तरंग जाणवत असतात आणि त्यावरून ते निर्णय घेतात.
या अवस्थेला काही जण हायटन अवेअरनेस किंवा कॉस्मिक सेन्सिटिव्हिटी म्हणतात. अनेक वैज्ञानिक आणि आध्यात्मिक नेते मान्य करतात की जेव्हा मन पूर्णपणे जागृत असतं तेव्हा वेळेच्या मर्यादा तुटतात आणि मन भविष्य किंवा दूरवर घडणाऱ्या घटना जाणू शकतं. आता आपण बघूया सिक्स्थ सेन्स म्हणजे सहावं इंद्रिय वाढवण्यासाठी काय उपाय करावेत. तर मंडळी, ही शक्ती प्रत्येकामध्ये असते, पण ती वाढवतासुद्धा येते. दररोज ध्यान धारणा करा, निसर्गामध्ये वेळ घालवा, फोनपासून थोडं दूर राहा, आपले विचार आणि भावना लिहा, स्वप्न आणि अंतर्ज्ञानाच्या अनुभवावर विश्वास ठेवा. हे केल्याने तुमचं मन शांत होतं आणि विश्वाकडून येणारे जे संकेत आहेत ते आपल्याला अधिक स्पष्टपणे ऐकू येतात. तर मंडळी, सहावा इंद्रिय ही कोणतीही जादू नाही, तर ती आपल्या आत्म्याशी जोडलेली एक नैसर्गिक अशी क्षमता आहे. ती जागृत झाली की माणूस स्वतःला, इतरांना आणि संपूर्ण जगाला नव्या नजरेने पाहतो. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवा, मन शांत ठेवा, जागृत राहा आणि विश्वाशी एकरूप व्हा. यानंतर आपण पुढील भागामध्ये सहावा इंद्रिय जागृत झालेल्या काही लोकांचे जे खरे अनुभव आहेत ते बघणार आहोत. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा आणि कमेंटमध्ये लिहा की माझा सिक्स्थ सेन्सचा अनुभव किंवा माझा सहावा इंद्रियाचा अनुभव. धन्यवाद.